घरात तुमची पोरगी मरण
कोणचा पेटी?
असं असं शेतकरीचा.
फेक आहे, फेक.
फेक माणसं असतात, फेक, खूप सारे फेक माणसं असतात.
एक नाही आठ हजार ते ते सांगतो मी, हकीकत आहे.
मग तू तू खरंच ना, या बाय लाईव्ह चालू आहे आता, तुला सांगायला, तू अंधश्रद्धेवर भरोसा ठेवते.
हा.
पंधरा सतरा नाही.
हम्म.
तुम्हाला काय ताण आला? जाऊ द्या, तुमची हजार मी अशी भरीन. ते घरातून दागिने नेऊन पडले.
हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार. बसलोय, काय नाही, काय काम नाही. जेवण झालं का तुमचं? बाकी काय म्हणता, कशा आहात सगळे? चांगले आहात ना?
काय तुझं चालतं ते.
शेखर शहापूरकर कसा आहेस भावा? कधी येणार आहे जालन्याला? जालन्याला आल्यावर भेट एकदा, परत एकदा आपण परत एकदा पिझ्झा खायला जाऊ,
मला मला काम लागलं
तुम्ही काऊन बंद लावता?
मस्तपैकी पिझ्झा खाऊ. आता ह्या वेळेसचा पिझ्झा मी तुला खाऊ घालणार, टेन्शन नको घेऊ. मी बनवणार घरी आणि मग तो खाऊ घालणार तुला. हा हाय दादा, विद्याताई हाय, शेखर शहापूरकर. अरे आपण घरी बनवून खाऊ. यावेळेस मी सगळं सामान जमा केलंय हळूहळू पिझ्झा बनवायचं.
तू एक काम कर ना, याला असं खाली कर आणि इथं बस.
नको, तिकडे बसून काय करतो?
मग मी बी मी बी बसते नाही इथं बाजू
ते बघ तिकडे आरती सुरू झालेली मित्रांनो. मी जेव्हा बी असं काहीतरी करायला जातो का तर आरती होती चालू.
मागच्या घरात.
हाय दीपक दादा, अं, रोहन पिंपळे हाय, श्रुती ब्लॉग हाय.
इथे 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 मग तिकडे चाल.
अं, शिवानी ताई कुठे? शिवानी ताई बसलेली आहे आणि
असं बसलं ना मग इकडे बी वळतंय.
एवढं नाही वळीत आहेत तिथं, इथं बसलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
हे आज
तरी काही काम असेल तर सांगा. मित्रांनो तुम्हाला काय सांगू, सध्या दोन दिवसापासून मीच रिकामा बसलेलो आहे, पण माझ्याकडनं व्हिडिओ काढणं होत नाही. हे माझे हा काय आलं तुम्हाला, काय आलं?
इथं घेऊन ना, इथं बस ना.
अरे इथं बस ना, त्या कॅमेऱ्यामध्ये एक फ्रेम मध्ये एकच जण बसणार, किती जण बसणार? मग मी उठून जातो, तुम्ही बसा, असं करतो. काही नाही माझ्यासाठी. ओके चला आता व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करणं पटापटा चालू करा बरं. अठरा जण लाईव्ह आहेत आता, दोन तीन जण बोलतायत.
तुझं कृपा आता कसं काय तुला तुला तुम्ही तुम्हाला ओरडायचं पाहिजे.
मी काय करावं सांगा बरं.
काय भारी आहे.
मला
मित्रांनो मी आता धर्म संकटमध्ये फसलेलो आहे. तुम्ही म्हणता इकडे तिकडे का बघतोय मी, तुम्हाला सगळीकडे उत्तर द्यायला लागतात. शोभा रसाळ हाय ताई, कशा आहात तुम्ही?
काय तुला भाऊ कोण भाई?
हा
लाईव्ह लाईव्ह लाईव्हच आहे.
काय नाही.
तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो मी आज आज मी नवीन हेडफोन घेतलेले. हे हेडफोन घेतल्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. आणि आमच्या इथं तुम्हाला सांगतो, मागून आवाज यायला लागला बरं आरतीचा. आरतीला सुरुवात झालेली आहे, सगळ्यांनी लवकरात लवकर यावे असा आवाज येतोय. गजू भावे वाटत. तर मित्रांनो आज खूप कमी पब्लिक दिसतीये मला. काय झालंय मला काही समजना झालंय. तीन मिनिटं झाले, आला नाही, पटापट यायला पाहिजे होता. आज व्हिडिओ नाही काढला कारण तुम्हाला काय सांगू मी जरा हो चॅटिंग. वहिनी जत्राला कधी जाणार आहे? मी गौरी. वहिनी जत्रात गेलेली आहे गौरी, पण तू घरीच बसली, तिने नेलं नाही तुला मुद्दा म्हणून.
माय काय खोटं.
अरे मी ब्लॉक करीन बरं इकडून.
हा.
इकडे काय चाललं तो काय चाललं, मी इकडे घाचकच मॅसेज, मला ते कमेंट दिसते, मी बोलून घाचकत माहिती आहे का.
शिवानी पडदा
दादा तू केस कापले का? हो, हे बघा मी पूर्ण टकलं केलं, केस गळत होते म्हणून मी टकलं केलं, पातळ झाले होते. मला काय सांगू, मी केसावरती खूप सारे एक्सपेरिमेंट केले, त्यानंतर माझ्या केसांना खूप सारे प्रॉब्लेम आले, मग मी विसर्जन केलं त्याचं. आणि आता तुम्हाला काय सांगू मी पुढची गोष्ट. आता आई कुठं आहे? आई पण आहे ना, आई माझ्या समोर बसलेली आहे, तुम्हाला सांगतो मी. इकडे चल,
मी पलंगावर येत नाही, मी उपास धरलेला आहे.
असं आहे का?
हा, म्हणून तुला
हाय डी एस के. चला डी एस के कॅमेरा फिरवतोय आता.
म्हणून तुला खाली बस म्हणलं होतं.
एवढ्यावरती नाही धरला जात रे मोबाईल. हे स्टँड, हे स्टँड मी असं लावलेलं आहे.
असं खाली करायचं स्टँड थोडं
तर आता मी खाली करतो. अरे बाप,
खाली कर मग.
आलोय का मित्रांनो? खाली आहे बघा, खाली आलं स्टँड आता. Bye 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 bye. गेलं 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 नेटवर्क जातं ना बाबा, इकडे नेटवर्क जातं मित्रांनो, काय करू. नमस्कार ताई, नमस्कार. लाईक केले मी, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बाकीचे पब्लिक जे जे बघते त्यांनी पण लाईक करा. हे बघ, ही इथं शिवानी बसलेली आहे. <laughs> बघितलं का? घाबरली. काय झालं? घरात असेच बसते ते बघा.
आहे का? नमस्कार. काही आहे का नाही?
आवाज कोण निघत नाही एवढा.
पद्धत आवाज कर ना जरा, आवाज येत नाही करते का तो?
जेवाय भेटलं नाही का तुला?
भूक लागली. हो.
नऊ दिवसाचे उपास आहेत.
चला आता तुम्हाला दाखवतो मी चमत्कारी आई.
नमस्कार.
त्याचा कॅमेरा असं होत नाही मम्मी, जसं तुला पाहिजे ना तसं होत नाही.
कसा सगळे दिसतेत ना रे मग खाली ठेवल्यावर. मग नवरात्रीच्या दांडिया कोण कोण खेळायला गेलं?
कशा आहेत नवरात्रीच्या दांडी?
नवरात्रीत मध्ये दांडिया खेळायला कोण कोण गेलं? आम्ही तर खेळलो, दररोज रात्री खेळत होतो. पाय दुखायला लागलेत आता.
कशा आहेत तुम्ही? विद्या बाटुलकर
मस्त. ए बस ना.
येडी आंबा लक्ष्मी कोठावडे हाय.
<laughs> नमस्कार ताई, नमस्कार. मस्त आहे. तुम्ही कशा आहात? आम्ही छान आहे.
स्नेहल बोलसे, हॅलो दादा, वहिनी, मावशी.
हम्म, हाय हाय.
हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि आवाज येतोय का सगळ्यांना माझा? तुम्हाला सांगू, आता मी व्हिडिओ टाकला नाही आज, जरा रिलॅक्स बसलो. संध्याकाळ टायमाला काय झालं काय माहिती, डोकं दुखत राहतं माझं सारखं.
सारखं तू केस काढत राहतो, मग डोकं नाही दुखायचं तर काय मग? टकला के टकला केल्यावर टकलाच होतो ना.
ते हे काय बोलायचा विषय राहिला का आता काय?
तूच म्हणला तसं मग डोकं दुखते.
आई, झालं का जेवण? जेवण झालं.
उपास आहे उपास, नऊ दिवसाचे उपास आहेत.
तुम्ही दांड्या खूप चांगले खेळता दोघांनी पण.
तुम्हाला नाही का उपास?
धन्यवाद स्वातीताई, आमचा दांडियाचा व्हिडिओ बघितला तुम्ही, धन्यवाद.
आ, माझं नाही टाकला का रे?
नाही, तुझा नाही टाकला.
काऊन? तुमच्या दोघांचाच टाकला?
हो.
असं काऊन रे?
आपने अपने इंस्टा आयडी पे डालो.
असं नसतं.
शिवानी कुठं आहे? शिवानी तुम्हाला बघायची काय बघा शिवानी. शिवानी तुम्हाला सांगू का, शिवानी पळ काढते म्हणजे
<laughs> शिवानी बोल ना. तू काय आता नवीन राहिली का तेव्हा नाही बोलायला? तू कमेंट वाच आणि बोल ना, तुला काय तकलीफ आहे?
लफडा हो रहा है.
ते असल्यावर माझी काही
तुझे फॅन कसे जत्रामध्ये भेटते, त्याच्यामुळे बोलायचं त्यात काय.
नमस्कार.
इतक्या कमी इतक्या कमी आवाजात बोलती बिचारीची तब्येत खराब आहे म्हणून ती बसलेली एक साईडला.
कुठे
टाका ना दादा आईचं पण. टाकतो टाकतो. तुमची फॅमिली खूप छान आहे, धन्यवाद, खूप सारं धन्यवाद. तर सासू सुना काय करते काय सांगता येत नाही.
ती का नाही स्वयंपाक करताना बांगड्या काढून ठेवते, त्याच्यामुळं सगळेजण कमेंट करते ना, त्याच्यामुळे तिला बांगड्या घालायला लावल्या.
बघितलं का? या असं लाईक करा रे भो, <coughs> लाईक लाईक करा, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा.
Off king ninety four hi. Lakshmi Kutawade, Shivani हा बघितली शिवानी तुम्ही आता. अंकिता बोराडे हाय अंकिता ताई.
जेवण करायला आ आता नऊ दिवसाचे उपास आहे, त्याच्यामुळे जेवण केलं का विचारू नका.
दादा न्यू सबस्क्राईब, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल ऑफ किंग नाईन्टी फोर. तर बघा आता मी हळूहळू दाढी वाढवणार आहे आता, आता मी जंगली होणार आहे,
नऊ दिवसाचे उपवास असल्यामुळं
जंगलात जंगलात जायचं.
आदिवासी. हम्म?
जंगलात
कोणी असेल असं वाईट नका वाटून घेऊ, तसं दाढी वाढवणार आहे मी. दादा मी मराठी आहे, धन्यवाद. वहिनी काय करत आहे? वहिनी बसल्या आहेत. वहिनीची तब्येत खराब आहे त्यामुळे वहिनी आता तुम्हाला जास्त काही बोलणार नाही, त्यांचा आवाज निघत नाहीये. स्टार्टिंगला मी बोललो
बोलती ती, बोल बोल ग शिवानी, बोल बोल. तब्येत खराब म्हणजे काय, ती काय बिमार आहे का? बोल बोल ना. आहे का?
नाही बोलत, तिला जबरदस्ती नाही करते बोल.
बोल ना. ते काय कमेंट खाली वाच ना.
कमेंट नाही थांबा.
हाय वहिनी. हाय. ऑफ किंग दादा, तुझं नाव काय आहे? तुमचं नाव सांगा.
तू जरा जोरात बोल ना, जेवल्यावर.
माझं नाव आहे दीपक.
उपास मी धरला ना, आवाज तुझा निघत नाही. जरा जोरात बोल.
दादा तुझं नाव काय आहे? माझं नाव दीपक आहे. माझं मधलं वडिलांचं नाव आहे आणि के नाव म्हणजे माझं सरनेम आहे, जे काय K S H I R S A G A R म्हणजे क्षीरसागर, म्हणजे दीपकचं डी आणि एस म्हणजे माझ्या वडिलांचं नाव आहे आणि के म्हणजे क्षीरसागर, D S K full form होतो त्या गोष्टीचा.
जोरात बोलायचं असं.
माझं नाव दिवेश आहे. धन्यवाद दिवेश. तर नवीन सबस्क्राईब केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद करतो मी तुझं. आणि छत्तीस माणसं आपले, आपलं काय बोलतो याला मी, आपले जेवढे पण सबस्क्राईब बघतायत मला सध्या, तर <clears throat> like करा भो, लाईक इकडे लाईक असून कुठेतरी लाईकचं बटन करा, इथं दाबा, लाईक करा, मग पुढचं बोलतो.
वहिनी काय करत आहेत? ते मुंडकं धरू नको.
अरे यार बस,
दादा.
वहिनीला राग येतो असं काही म्हणलं तर.
काय?
वहिनीचं माहेर कोणतं आहे? पाथर्डी. <clears throat> असलं काही बघून वहिनीला राग येतो. <clears throat> हा.
काय नाही राग येत, कशाला बोलतो.
तर आमच्या इकडे जत्रा भरते, तुम्हाला सांगू इच्छितो मी. आमच्या इकडे जत्रा भरतो.
नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा.
मी राहतो जालन्यामध्ये, आमच्या इकडे भरते जत्रा नवरात्रीची आणि लय भारी जत्रा भरते. माझी इच्छा आहे मी ब्लॉग करणार आहे त्यावरती, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि मी आम्हाला इथं गण गल्लीतल्या गणपती मंडळाची आर गल्लीतल्या देवीच्या मंडळाची आरती भेटली होती, आरती पण केली. दादा शिवानी वहिनी गाडी खूप छान चालवते, धन्यवाद स्वाती शेळके ताई. तर ऑफकिंग दादा मी मुलगा आहे रे. अरे हो मला समजलं तू मुलगा आहेस, पण तरी पण आता I love you म्हणल्यानंतर वहिनीला थोडी प्रॉब्लेम होते. जालन्यामध्ये कुठं राहता? जालन्यामध्ये मी राहतो मोतीबाग साईडला.
शंकरनगर. कुठे?
जत्रा. शिवानी दादा वहिनी आई हाय दादा. आशिफ शेख धन्यवाद आपला हा हाय आशिफ दा, आशिफ भैया. शिवानी सावंत हाय दादा, वहिनी आई, सगळ्यांना हाय हाय हाय.
ते परत मुंडकं.
फ्री फायर खेळतोय का? नाही बाबा, माझ्याकडे स्टोरेजच नाही तर फ्री फायर कुठून डाउनलोड करू मी?
तू लंबे हाता नको ना कुठं पोच.
कुठून फ्री फायर खेळू बरं सांगा बरं. माझ्याकडे स्टोरेजचा खूप वांदा आहे, तुम्हाला काय सांगू मी. स्टोरेजची खूप सारी मला प्रॉब्लेम आहे.
इकडे ये. इकडे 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 सर.
अरे बाप, मांडी घालून बसतो मला. वहिनी कशा आहेत? वहिनी पण मस्त आहे. तुम्ही कशा आहात आशिफ दादा? बाकी काय चाललंय? जेवण झालं का दादा तुझं? हो जेवण झालंय. संध्या रोडगे हाय संध्याताई, कशा आहात? हे बघा आज मी नवीन इयरबड घेतले, हे खोलले तर थांबा ब्लूटूथ बंद करतो. हे बघा ऑफर चालू आहे फ्लिपकार्टला, बाराशे रुपये.
लय भारी आवाज आहे, डायरेक्ट कानठळ्यात बसतात. हाय शिवानी स्वाती बक्कड, हाय ताई. स्नेहल बोरसे, मावशी फराळ झालं का?
हा, फराळच केलं.
मावशीने सकाळपासून कमीत कमी
हम्म हम्म.
पाच सहा वेळेस फराळ केलेला आहे.
हा, ए पागल झाला काय तू? पाच सहा वेळेस फराळच करायला काही बोलत, पाच सहा वेळेस फराळच करतो.
शिवानी कुठे आहे? शिवानी आहे नाही का? शिवानी आई कशा आहात? आई पण मस्त आहे.
मस्त आहे.
हजार का बाजार मस्त आहे, तुम्ही पण ऑर्डर करू शकता. अजून दोन तीन दिवस मला वाटतं सेल असेल बिग बिलियन डेजची, मागून घ्या, फायदा आहे तुमचा.
शिवानी, मोबाईल मध्ये बघण्यापेक्षा इकडं बोल.
बाकी जेवण झालं का वहिनी? आईला नाही, आता जेवण झालंय, आता एकदा परत एकदा करेन थोड्या वेळाने.
तू तिकडं फोन मध्ये लाईव्ह येण्यापेक्षा इथं बोल ना, कमेंट वाचायचं आणि बोलायचं.
बघा तुम्हाला आरतीचा आवाज येत असणार तर मला बाहेर जाता नाही आरतीला. लाईव्ह आलो ना मी तुमच्यासाठी, मी आरती मिस करणार नाही.
खुश आहे.
दादा आई खुश, खूप खुश आहे. ये ना आमच्या गावाला, तीसगावला. नक्की येईन तीसगावला, बोलवा तुम्ही, मी येईल नक्की, काहीच प्रॉब्लेम.
तिसगाव तिकडे पातळी.
कुठं? हा येईन, तीसगावला येईन. या आमच्या गावाला नक्की येईन. ऑफ किंग झोप आली का भैया तुला? स्ने स्नेहल बोरसे हसू नका, कॉमेडी नाही करत आता मी. आता एंटरटेनिंग ब्लॉग बनवू आपण, भारी प्रँक करूया, प्रँक शिवानीवर प्रँक.
शिवानी अशीच प्रँक करते, कुत्रा आलं की घाबरते.
मी इग्नोर नाही केलं बाबा ऑफ किंग, मी सगळ्या गोष्टी बघतोय, सगळ्या गोष्टी वाचतोय.
त्याला थोडं दिसायला कमी दिसायला लागलंय.
मला काय झालं माहिती आहे का, संध्या
तो रात्रीचा मोबाईल बघू बघू त्याला चष्मा लागलेला आहे.
संध्याकाळच्या वेळेस ना मला असं गुंगी आल्यासारखी होती. जेवण केलं ना मला झोप येते. त्या दिवशी मला जबरदस्ती दांड्या खेळायला पण बोलत होते. तो व्हिडिओ तुम्हाला सांगू का, जबरदस्ती मी काढले.
किती भारी व्हिडिओ काढलाय, तू टाकला नाही.
संजय तायडे, तुम्ही कोमल दादा, तुम्ही कोमल ताईला बघायला गेले नाहीत. अं, मी बघायला गेलो होतो पण व्हिडिओ नाही काढला.
पण व्हिडिओ नाही.
बघून आलो मी हॉस्पिटलमध्ये त्यांना. तुझी बायको कुठं आहे? माझी बायको बाजूलाच बसलेली आहे इथं.
सगळे गेलो.
अं, वहिनी आई सांगतात तर या ना लाईव्ह. लाईव्ह या म्हणजे तसं नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की इकडे लाईव्हच्या व्हिडिओमध्ये जॉईन करा आणि वाचा कमेंट आणि तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय द्या. बाळ कसं आहे? बाळ छान आहे, मस्त आहे बाळ.
ओमचा.
हा आम्ही बघून आलो पण व्हिडिओ नाही काढला मी.
हा.
पूजा खूप छान झाली दादा तुमची, दोघांची खूप छान दिसत होते. हो पूजा मस्त झाली, पण विषय काय झाला माहिती आहे का, ज्यांच्या हातामध्ये कॅमेरा दिला होता का त्यांनी व्हिडिओच अर्धवट काढला माझा, त्याच्यामुळं खूप वेळ झाला.
नाही रे, चांगलं काढलं तू ते.
तुला माहितीच नाही व्हिडिओ कोणते काढले त्याचे,
ते हे कोड नंबर माहित नव्हता ना मोबाईलचा, म्हणून तसं झालं.
कोड नंबर माहित नव्हता यांना. Your सन, मला सन नाही आहे बाबा.
तू आरती करत होता, मग आम्ही कसं काढणार? पाय काढायचं इकडं अलीकडे पाय घे शिवानी.
दादा तुम्ही शिवानीला
शिवानी, मोबाईल बाजूला ठेव थोडा वेळ.
पिंडू काय आहे? संजय तायडे काय म्हणताय मला काय समजत.
मोबाईल खाली आहे. मोबाईल.
तंगड तंगड तंगड.
<coughs>
तो टंगडा कुंकड चालला तिकडे लांबा. नीट बस ना.
तर मित्रांनो चला आपण पंधरा मिनिटं लाईव्ह आलेलो आहे, आता एवढंच आहे, तर बाकी काहीच नाही नवीन.
काय थांब.
आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
वहिनी आई सांगतात तर आम्हाला थोडं दोन मिनिटं बोलू दे की ते बघ ना ते काय म्हणतात.
तर चला आता घेऊ. काय मजा वाटते मला तेच कळत नाही मित्रांनो, तुम्हाला सांगू.
बोलू दे ना ते.
पहाटे आरती चालू होती, आरतीला जायचंय मला, आरतीला जायचं पडलं. गुड नाईट दादा, काय चालू आहे रे? Bye off king, bye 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 brother. यार नका जाऊ ना.
ते शिवानी,
मग आता काय करू सांगा मला.
शिवानी बोल ना.
मी ना धर्म संकटमध्ये पडलेलो माहिती आहे. मी जेव्हा लाईव्ह येत नाही, तेव्हा व्हिडिओ काढत नाही, तेव्हा बळजबरी मला धरून आणते. वहिनी कुठे? वहिनी पण आहे इथंच.
थांब, वाच ग कमेंट वाच.
I love you दादा, I love you दादा. ओ तुमच्यासाठी लव्ह you love you दिलंय. दी काय दी कुठं आहे?
हिला बी दिसत नाही का?
I love you दादा.
हिला दिसत नाही.
हाय हाय.
I love you, I love you दादा, I love you दादा, I love you too, I love you too, I love you too king of ninety four.
ते वहिनी वहिनीला राग येईन ना सारखं.
आता बोललोय मी, चल
होय.
चल I love you. हा
<laughs> वहिनीला राग येईन ना.
हाय वहिनी, I love you. अरे किती बोलशील बाबा, बस एवढं नको प्रेम होती जाऊ दे मायावर.
<laughs>
अरे बस की.
कोण आहे कोण आहे?
मुलगाच आहे का तो?
तेव्हा आता माझ्यावर डाऊट घेणं चालू झालं, बंद करा आता हे.
<laughs> मुलगाच आहे का होय?
अरे बाप बोले ना.
काय बघ.
<laughs> कोण आहे रे ते?
अरे मित्रा काय करतो असं तू?
अरे ओळखीचं असेल कोणतरी.
एवढं एवढं कसं प्रेम होतं चाललंय रे तुझं?
किंग कोण आहे?
वाव. काय मॅटर आहे?
किंग ऑफ. <laughs> अरे या दोघांमध्ये भांडणं लागते. <laughs> ती लगेच म्हणती काय मॅटर आहे. अवघड काम झालं हे आता. <laughs> शिवानी
राजू शिंदे शिंदे दादा, मी बिलकुल बी फिका पडत नाही, मी शांत बसलेलो फक्त, बाकी काही बोला नाही.
कमेंट वाच वाच.
वहिनीचा पण उपवास आहेत का? नाही, त्यांचा उपवास नाहीये. I love you दादा. अरे बाबा I love you यार. संजय तायडे, ती शिवा शिवानी साडी घालते, पण ती घरातले कामं वगैरे करायला लागतात ना मग जास्त, मग ती साडीमध्ये तिला कम्फर्टेबल होत नाही, त्यामुळे ती काम करते.
हम्म.
बाहेर कुठे जायचं असेल तर ती साडीवरच असते. पप्पा कुठे गेले? शिवानी सावंत झोपले पप्पा. भैया off king ninety four I love you. आता लास्ट बोललो मी तुला, आता आता बस भाई, आता मी तुझ्या मना मना मनापासून तुझा धन्यवाद करतो.
<laughs> दोघांना नवरा बायकोचे भांडणं लागते ना.
खूप बोलला, खूप प्रेम व्यक्त केलंस तू माझ्यावरती, आता जास्त होत आहे.
<laughs> शिवानी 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 कोण आहे?
जेवण झालं का नेहाताई?
काय माहित काय मॅटर आहे?
जेवण झालंय आमचं. अंकिता बोराडे, वहिनी खूप छान दिसतात, धन्यवाद.
<laughs>
काय मॅटर?
काजल उंबारे हाय.
काय मॅटर?
एवढा भारी झालो मी.
पप्पा झोपले तर आता.
पप्पा झोपले.
हे काय?
किंग ऑफ अरे यार नाराज नको होऊ. हम्म. शेख आसिफ उद्यासाठी काहीतरी ठेव, व्हिडिओसाठी काहीतरी ठेव.
ब्रेकअप झालं.
<laughs> ब्रेक, अरे हार्ट ब्रेक झाला का काय तुझं?
<laughs>
वहिनी आज दांडिया खेळायला नाही जायचं का? नाही, आज दांडिया खेळायचा बघू आता, पाय दुखते तिच्या.
पाय दुखते आज.
तुझी मम्मी खूप छान आहे दादा. हो धन्यवाद. वहिनी खूप छान आहे, धन्यवाद. वहिनी बोला ना. बर. Of king I love you. अरे I love you भैया. आता बस ना यार, एवढं खूप प्रेम होतं जातं यार.
कुठून येतो, कोणत्या गावावरून?
मी असं मनापासून धन्यवाद करतो आता. फुल इज्जत, मन में इज्जत मेरे बस.
कुछ तो गडबड.
नाही ग, काही पण शक नाही यायचं.
ऑफ किंग कुठून आहे? ऑफ किंग नाईन्टी फोर कुठून आहेस भैया तू? तुम्ही सगळे असेच हॅपी राहा. धन्यवाद काजलताई. अं, श्वेता हाय, अं, श्वेता माने हाय. निशा पिंदर, वहिनीला दाखवा. वहिनी बाजूलाच बसले आहेत, दिसतील तुम्हाला. राजू शिंदे, तुम्ही कुठे राहतात? मी जालन्यात राहतो. Off king ninety four Dubai. Okay Dubai, खूप लांबून आहेस दादा तू.
हा,
बरं. अं, दादा अंकिता बोराडे, वहिनी थोडंसं बोला ना, मला वहिनी खूप आवडते. श्वेताताई हो ओके. हे पण ते बोलत नाही, मी काय करणार बरं सांगा बरं.
शिवानी बोल ना.
हाय.
जेवण उपवास आहे सध्या.
बस.
कशी बघू.
काजल ताई, वहिनीला पण बोलायला लावा प्लीज. हो बोलते रे.
हो धुळे माहिती आहे मला. हो धुळे माहिती आहे मित्रांनो.
तू गिफ्ट
अरे भैया मला गिफ्ट पाहिजे आता, आता तर मला गिफ्ट पाहिजे तुझ्याकडनं.
कोण?
वहिनीची स्माईल. धन्यवाद श्वेताताई. तुम्ही ओम दादाच्या इथेच राहता ना? हो सायलीताई, आम्ही तिकडेच राहतो.
काय काय
अं, राजू शिंदे हाय. राजू शिंदे धुळे माहिती आहे का?
कोणाला गिफ्ट मग?
हो माहिती आहे. तू गिफ्ट पाहिजे का? हो धन्यवाद, मला गिफ्ट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पाठवून दे तुला इंस्टावरती माझा I D, त्यावरती गिफ्ट तुला ॲड्रेस पाहिजे असेल तर ॲड्रेस देतो मी. गिफ्ट टाकून दे मला. मी पुण्यावरून बोलते शिवानी ताई. हो ताई, मा आठवण आहे मला, पुण्यावरून आहात तुम्ही. राजू ताई धुळे माहिती ना? हो माहिती आहे दादा धुळे. काय पाहिजे बोल दादा. अरे आता तू दुबईवरून काय तू देशील ते माझं बस.
तू जे देशील ते.
स्पेशल डेडिकेटेड व्हिडिओ तुझ्यासाठी टाक तू बिंदास, काय पाहिजे मला मग टाक.
बापरे एवढं.
गिफ्ट देणाराच विचारायचं नसतं ना, काय देणार आहे.
झालं का? गिफ्ट देणार हा बरोबर, ती बी गोष्ट बरोबर आहे.
गिफ्ट देणार तो मनाने देणार.
गिफ्ट मनाने द्यायचं असतं. वहिनी खूपच छान आहे दादा, धन्यवाद दादा. ओम दादाला खरंच मुलगी झाली का? संजय तायडे, हो खरंच मुलगी झाली आहे, मी बघून आलो दवाखान्यात जाऊन. अं, बोल. अरे मनाने टाकायचं असतं गिफ्ट, मग काय.
गिफ्ट म्हणजे असं पॅक असतं रे, म्हणजे आतमध्ये काय समोरच्याला माहित नसतं, त्याला गिफ्ट द्यायचं असतं. मम्मीला बोला लावा.
सरप्राईज सरप्राईज असते.
हा सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज नाही, सरप्राईज.
अजून तीन मिनिटं लाईव्ह घेणार आहे मित्रांनो मी. पटापटा पटापटा कमेंट करा, कारण आता मोबाईल चार्जिंग माझे कमी झाले.
लाईक करा.
लाईक करा. वहिनीला का बोलवत नाहीयेत? या वहिनी इथंच बाजूला बसल्या आहे.
बोल.
त्या मोबाईलच्या फ्रेममध्ये किती जण बसणार आहे? मी काय करणार ते उद्या परवा मस्तपैकी फुल एकदम आडवा बिडवा स्टँड लावून, कॅमेरा बिमेरा लावून मस्तपैकी मोठ्या कॅमेऱ्या मोठ्या याच्यावरती लाईव्ह यायचा प्रयत्न करेन. दादा तुमचं ॲक्शन खूप मस्त आहे. धन्यवाद श्वेताताई. नाही बोलतो भैया, जे पाहिजे ते बोला, काही प्रॉब्लेम नाही. मला खरंच वहिनी यूट्यूब चॅनल खोलावं असं वाटतं, पण तसं परमिशन नाही आहे. बट तुम्ही खूप छान नशिबात आहात, तुला ही संधी भेटली तर या संधीचं सोनं करा, खूप मेहनत घ्या. काजलताई मी तुम्हाला सांगतो आता ही गोष्ट, तुम्ही मला म्हणलात, मी तुम्हाला सांगतो यूट्यूब चॅनल खोलायचं. मी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे माझं दोन वर्षापासून यूट्यूब चॅनल. लग्न तर माझं आता झालं आहे, पण मी यांना सगळं शिकवतो, पण यांचं लक्षच नसतं. तुम्हाला सांगतोय बघा,
मोबाईल पाहणं
लक्षच नसतं बिलकुल बी. माझं पण यूट्यूब चॅनल आहे.
ठेवला मोबाईल.
धन्यवाद. त्यांना बोलायला सांगा ना वहिनीला. वहिनी बोलत नाही तर मी काय करू बरं, सांगा बरं तुम्ही.
मी उद्या.
शंकर तुपे हाय.
शिवानी, फक्त कमेंट वाचायची आणि त्यांना उत्तर द्यायचं. काय विषय काय बोलायचं ना.
चला आपले बावीस मिनिटं तेवीस मिनिटं होत आलेले आहेत. तेवीस मिनिटाचा लाईव्ह आपण केलेले आहे. अजून दोन मिनिटं मी बडबड करणार आहे. व्हिडिओ छान असतात. शंकर दादा धन्यवाद तुमचं खूप खूप मनापासून. आणि तुम्हाला सांगू का, मी पोटभर जेवण जेवण म्हणजे मी कढी भात चपाती मस्तपैकी खाल्लेली आहे, त्यामुळं मी थोड्या वेळात स्वर्गात जायच्या तिकडे.
काय वहिनी थोडी मदत करत जा काय.
वहिनी बोलत नाही तर मार
बापरे, डायरेक्ट
<laughs> वहिनीला नाही रे,
फटकेच.
परमिशन.
वहिनी थोडी मदत करत जा. संजय तायडे, वहिनीने ऐकलं तेव्हा ना.
ऐकत नाही.
झोपा आता, झोपा.
जरा जोरात बोलत जा ना.
तुम्हाला सांगू, मी जेव्हा जेवण करतो ना तेव्हा मी लय ओव्हरलोड होतो माहिती आहे. अरे बाप परत आला बाबा.
अरे. <laughs>
शिवानी सावंत, आई मला वाटलं नाही, मला आज आवाज दिला. माझं नाव पण शिवानीने, शिवानी ना. हा,
शिवानी,
तुमची जोडी खूप छान आहे. शंकर दादा तुपे हा धन्यवाद. सानवी आरोळकर हाय. सानवीताई, श्वेता माने, स्माइली फेस.
शिवानी चे नाव जोडी
शेख आसिफ, वहिनी खूप छान बोलता, धन्यवाद.
मला.
अरे भैया of king ninety four I love you.
<laughs>
आता मी तुला बोलून जाईल, तू जेवढ्या वेळेस टाकशील मी तेवढ्या वेळेस तुला बोलेल. हे बघ
बोल ना ग.
मेसेज तर येऊ दे.
बोल, तुला वाचता येत नाही का?
गौरी शिवानी ताई कुठं आहे? हे काय इथं मी तुमच्या समोर.
<laughs>
हा चल.
घरात आहे, घरात.
Off king ninety four I love you. हा दादा, तुझे इंस्टाग्राम I D काय आहे? माझी इंस्टाग्राम I D आहे D double E P eight double seven.
Like करा, लाईक करा लवकर लवकर.
टाका, येऊन जाईल. लाईक करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला, लाईक करा जा, सपोर्ट करा जा, असंच सपोर्ट राहू द्या.
सबस्क्राईब करा, शेअर करा. दररोज तुम्ही सपोर्ट करा.
असंच असंच.
तुम्हाला वाटत असेल शिवानी आणि दादा पुढे जावं तर तुम्ही मदत करा त्यांची, दोघांची.
आता हे जास्त झालं, असं जास्त झालं, जाऊ दे,
हम्म. नाही.
काय मॅटर आहे यार?
<laughs> असं नसते बोलत.
जाऊ द्या मित्रांनो. आता वहिनी, तुमचं शिक्षण काय आहे? व्हिडिओमध्ये घेईल मी नक्कीच, सगळं सांगाल तुम्हाला. आता आपण व्हिडिओ इथं थांबवत आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे पाय नाही, हे पाय ना.
गौरीताई हाय. तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि good night, take care, bye bye.
किती भारी, पाय ना, हे पाय ना.
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा.
ते कोण आहे खाली?